आज एकही महाराष्ट्रातल्या विधानसभेमधला आमदार या महाराष्ट्राचा विधानसभेत तर सोडाच, पण कुठल्याही ओबीसीच्या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसून येत नाही. उलट ओबीसीच्या आंदोलनाला गृहीत धरलं जातंय, इग्नोर केलं जातंय आणि एका बाजूला जरांगे पाटलांना मात्र करोडो रुपयांची खैरात वाटली जाते, दिली जाते. आज एकही महाराष्ट्रातल्या विधानसभेमधला आमदार या महाराष्ट्राचा विधानसभेत तर सोडाच, पण कुठल्याही ओबीसीच्या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसून येत नाही. उलट ओबीसीच्या आंदोलनाला गृहीत धरलं जातंय, इग्नोर केलं जातंय आणि एका बाजूला जरांगे पाटलांना मात्र करोडो रुपयांची खैरात वाटली जाते, दिली जाते. प्रत्येक शहरात गेल्यानंतर त्यांचं कमानी लावून स्वागत केलं जातंय. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधला आमदार म्हणजे एका बाजूला हे आमदार जरांगे पाटलांच्या आंदोलनाला, रॅलीला सहकार्य करतायत आणि दुसऱ्या बाजूला obc आरक्षणाच्या रॅलीला. एक उदाहरण सांगतो तुमच्या समोर, जबाबदारीने सांगतो. सांगलीमध्ये आमचा ओबीसीचा मेळावा होता आणि तो मेळावा सर्व पक्षीय नेतृत्वाने तिथं येऊन त्या आंदोलनाला संबोधित करावं आमच्या सगळ्या संयोजकांची भावना होती. आम्ही सांगलीचे खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम, आमदार विश्वजित कदम यांना आमची मंडळी विनंती करायला गेल्यानंतर विश्वजित कदमांनी त्या विनंतीला ठोकरून त्यांनी त्या मागणीची खिल्ली उडवली. एका काँग्रेसच्या कार्यकर्त्याला हे विश्वजित कदम म्हणाले, काय रे तुमची ओबीसीची लोक इथं मेळावा घेणार आहेत, काय अमित पारेकर तुला राष्ट्रपती व्हायचंय का? एवढे असंवेदनशील वक्तव्य विश्वजित कदम नावाच्या माणसानं सांगली जिल्ह्यामध्ये वक्तव्य केलं. तो एक अमित पारेकर नावाचा कार्यकर्ता आहे, तो साधा नगरसेवक सुद्धा नाही. त्यावेळी त्या पोरानं खाली मान घातली आणि गपचूप उभा राहिला. ज्या सांगली जिल्ह्यामध्ये 60% जास्त लोकसंख्या ही ओबीसींची आहे, ओबीसींच्या कार्यकर्त्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन इथल्या आमदार खासदारांचा जर असा असेल तर आम्हाला सामाजिक न्याय भेटला का? या प्रश्नाची उत्तरं आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये आम्ही निश्चित विचारू.